मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 43. We don't meet people by accident. There is always a reason. Megha टीचरला भेटून क्लासरूम बाहेर आलेली. चेहऱ्यावर प्रचंड आनंद अन समाधान. देवा, आज खरंच सोनियाचा दिन आहे. आर्याची एकही कंप्लेंट नाही, उलट कौतुक आणि प्रशंसा. वर्गात सर्वांनी एकमेकांशी मैत्री करावी म्हणून ही धडपडते. अभ्यासातही प्रगती. आर्या जियाचे एकत्र घेतलेले नाव. खूप छान वाटत आहे आज. डोक्यावरचे टेन्शनच उतरले. आता ऑडिटोरियमला जाऊया, काहीतरी अनाऊन्समेंट आहे असे टीचर म्हणाल्या. आर्याला शोधतच होती की एक व्यक्ती समोरून चालत आली. ब्लू जीन्स, काळा टी शर्ट, उंचीपुरी पण पोटाचा गोल नगारा, डोक्यावर लाल पगडी. सरदारजी. हॅलो जी. अदबीने नमस्कार करत आपले पिवळसर दातांची बत्तीशी दाखवत ती व्यक्ती हसली. हॅलो. मेघाचा घाबरत आवाज. कोण आहेत हे? मायसेल्फ जगजीत सिंग जी, जिया का डॅड जी. पुन्हा पिवळे दात हसले. अच्छा, नमस्ते नमस्ते. मेघाही कसनुसं हसली. हे जियाचे डॅड मिस्टर सिंग, हे असे? बापरे, किती लठ्ठ आहेत. मी विचार केलेला कुणीतरी हेल्दी आणि फिट व्यक्ती असेल. आर्या म्हणाली होती त्यांना स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट आहे, टेनिस खेळतात म्हणे. हे यांना जागचे हलता तरी येईल का? नमस्ते जी, तुसी आर्या के मॉम हो ना जी? Yes, myself Mrs Iyer, Arya Iyer की मॉम. मेघा इकडे तिकडे बघत आर्याला शोधत होती. हाँ जी, मैंने तो पहचान ही लिया जी, वो जिया ने दूर से ही दिखाया जी. कहाँ है जिया? आजूबाजूला पाहत जियाला ओळखण्याचा प्रयत्न. पता नहीं जी, खेल कूद रहे होंगे, मौज करने का आखिरी दिन है जी, त्यांनी हात उडवत म्हटले. हाँ वो भी ठीक है. देवा, इथून पळण्याचा काहीतरी मार्ग दाखव. ही आर्या कुठे गेली? तो भाभी जी और बताइए, सब बढ़िया जी? आता काय बोलू यांच्याशी? काहीतरी जॉबबद्दल विचारूया.
हाँ, सब ठीक. और आपका जॉब? आप भी बहुत ट्रैवल करते हैं ना, आर्या बता रही थी. हाँ जी, अब दो दो ढाबे हैं, एक पुना रोड पे, एक नासिक रोड पे, और बम्बई में जी 3 होटल. यहाँ से वहाँ घूमते रहते हैं, बस ट्रैवल ही ट्रैवल है जी. पुन्हा हातवारे करत वर पाहिले. ढाबे, हॉटेल्स, हे काय बोलत आहेत? आर्या म्हणाली ते इंटरनॅशनल ट्रॅव्हल करतात. आर्याची काही चूक झाली का? आणि पुन्हा काय पुन्हा? शुद्ध बोलता येत नाही का? पुना नहीं पुणे कहते हैं, और नासिक को नाशिक, और बम्बई को मुंबई बने सालों हो गए जी. जैसा आपको भाभी जी, पर नाम में क्या रखा है जी? हाँ जी. अरे मला कोणीतरी वाचवा रे, हे का उगाच ही ही करत आहेत? मी निघू का इथून? पण ते बोलत आहेत तर वाईट दिसेल असे जाणे. आपकी आर्या तो बढ़िया फुटबॉल खेल लेती है जी. हाँ, कोशिश तो कर रही है. कोशिश करने वालों की हार नहीं होती जी. साडी जिया भी खेल लेती है, पर आर्या जितना अच्छा नहीं जी. मेघा हे ऐकून चाटच पडली. जिया फुटबॉल खेलती है? हाँ जी, उसका तो टेक्निक ही अलग है जी. ज़्यादा भागदौड़ नहीं करती, खड़े खड़े थोड़ी सी लाते शाते मार लेती है जी. वही तो बात करनी थी आपसे. आपकी आर्या को बोलो जिया को अच्छे से फुटबॉल में ट्रेन करना जी, वो कुछ स्पोर्ट्स बडी है जी. स्पोर्ट्स बडी? हे काय आता नवीन? आर्या. अच्छा, ओके ओके जी, मैं बात करती हूँ आर्या से. वैसे भी फुटबॉल खेल के क्या करना है जी, वैसे तो पढ़ाई भी क्या जी, ये साइंस हिस्ट्री मैथ्स तो मेरे पल्ले ही नहीं पड़ता है जी. जैसे तैसे 12वीं कित्ता, खाना बनाना आता जी मैनू, तो बाबूजी ने होटल में बिठा देता जी. मेघा आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होती. आर्या म्हणालेली या तीनही सब्जेक्ट्सची त्यांना आवड आहे आणि कुकिंगची नावड. हे काय सगळं भलतंच बोलत आहेत. अच्छा है जी. मेघा आता कंटाळलेली. और ये लो, आ गया मेरा पुत्तर मनजीत. मुलाच्या पाठीवर थाप मारली. पैरीपोना करो आंटीनू. त्या मुलानेही प्रेमाने हसत हात जोडून नमस्कार केला. पण मेघा त्याच्याकडे भूत पाहिल्यासारखे पाहत होती. जिया का भाई? तिने चाचरतच विचारले. हाँ जी, 8वीं में है. पर आर्या ने कभी बताया नहीं. भूल गई होगी जी, बच्चे हैं शायद. ही आर्या नक्की काय काय सांगायचे विसरलीये का मी भलत्या कोणासोबत बोलत आहे? पण तेच म्हणाले जियाचे डॅड आहेत.
ओय मनप्रीत, इधर आओ. थोड्या लांबून दोन स्त्रिया बोलत येत होत्या. त्यापैकी एकीला त्यांनी जोरात हाक मारली. ती स्त्री जवळ येऊन त्यांच्याजवळ उभी राहिली. एकदा मेघाकडे आणि एकदा आपल्या नवऱ्याकडे पाहत. हाँ भाभी जी, ये मेरी बेटर हाफ, 15 साल की पनिशमेंट है जी. पुन्हा खिखिखी करून झाले. ये क्या कह रहे हो तुसी? त्या स्त्रीने डोळे वटारून बघतच जगजीत सिंगजी गार पडले. पार्टनरशिप है जी, पार्टनरशिप, मजाक किया जी. यह मनप्रीत, जिया की मॉम जी. आता मेघाला भोवळ आल्यासारखे झाले. जियाची मॉम कुठून आली? जियाच्या डॅडने लग्न कधी केले? आर्याने मला असे का सांगितले असेल की जियाला मॉम नाही? और मनप्रीत, ये मिसेस अय्यर, आर्या दी मम्मी जी. ओए, तुसी मद्रासी हो जी? रोज तो आपके यहाँ इडली डोसा ही बनता होगा ना जी? आइए कभी हमारे ढाबे पे, बढ़िया खाना है जी. मनप्रीतच्या बोलण्यावर मेघाने तिच्याकडे रोखून पाहिले. कोण आहेत हे लोक? मद्रासी काय मद्रासी? साऊथ इंडियन हा शब्द माहीत नाही का यांना? मेघाच्या रागाचा पारा आता चढू लागलेला. मैं साउथ इंडियन नहीं हूँ और हर तरह का खाना मैं बना लेती हूँ. जिया के लिए कितनी बार टिफिन भेजा है. मेघाने ठसक्यात सांगून टाकले. आपने हमारी जिया के लिए टिफिन भेजा? हाय, क्यों? मैनू खाना बनाना आता है. जिया को रोज मैं टिफिन देती हूँ जी. हाँ, पर मैं भी कभी कभी देती हूँ. हाय, जियाने तो मैनू दसना ही नहीं. ती एकवार नवऱ्याकडे आणि मेघाकडे पाहत होती. बच्चे है भगवान, भूल गए होंगे, है ना भाभी जी? शायद. वैसे वो आपने चॉकलेट्स भेजे थे उसके लिए भी thanks. जाऊ दे, कसेही असले तरी एवढा मोठा बॉक्स पाठवलेला, आभार तर मानायलाच हवे ना. कौन से चॉकलेट जी? और हमारे इन्होंने कब भेजे? मनप्रीतजींचा हात कमरेवर गेलेला अन नवऱ्याकडे रागाने बघणे. जिया के पास भेजे थे, आर्या ले आई थी घर पर. आप यूरोप गए थे तब लाए थे ना? मेघाने स्पष्टीकरण दिले. हाय जिया के पापा, आप कब यूरोप गए जी? मैंने बोला दिल्ली जा रहा हूँ, आप यूरोप जाकर आ गए. मैंने पता ही नहीं. और भाभी जी को मालूम है? मेरे लिए तो कभी मूंगफली भी नहीं लाते और इनके लिए चॉकलेट का डिब्बा. तुसी घर चलो अब. फणकाऱ्याने मनप्रीतजी निघून गेली. मेघाला समजेना ती काय चुकीचं बोलली.
भगवान, मैंने कोई चॉकलेट का डिब्बा नहीं भेजा जी. अरे भगवान, भाभी जी ये क्या किता तुस्सी, अब मेरे को चॉकलेट की दुकान खरीदनी पड़ेगी. आपल्या जाणाऱ्या बायकोकडे पाहत ते ओरडत होते. आप जिया के पापा ही हो ना? 6A में पढ़ती है ना आपकी जिया? न राहून मेघाने विचारलेच. और ना जी, साडी जिया 6B में है जी. सॉरी हाँ, मुझे लगा कि आप मेरी डॉटर की बेस्ट फ्रेंड जिया के फादर हो. सॉरी सॉरी, असं म्हणत तिथून अक्षरशः पळालीच अन भरभर चालत आर्याला शोधू लागली. मेघा, काय केलं तू? कोणाशी बोलत होती? पण मला कसे समजणार हे त्या जियाचे डॅड नाहीत? म्हणजे सहावीत दोन जिया आहेत, दोघीही आर्याच्या फ्रेंड्स. मग ज्या जियाबद्दल आर्या बोलते ती कोण? पुन्हा एकदा क्लासरूमच्या दिशेने डोकावली. टीचरला विचारले, आर्या आलेली का? मेघा आंटी. टीचरने उत्तर देण्याआधीच मागून आवाज आला अन मेघा गरकन वळली. पाहते तर आर्यासारखीच क्यूटशी मुलगी तिच्याकडे पाहत होती. चेहऱ्यावर मिलियन डॉलर स्माईल, लांब केसांच्या दोन पोनीटेल बांधलेल्या, आनंदात चमकणारे ब्राऊन आईज, गुलाबी गोबरे गाल. पटकन पुढे येऊन तिने मेघाला घट्ट मिठी मारली. मेघाला समजेना कोण ही. आंटी, ओळखलंस? मी जिया, आर्याची फ्रेंड. मी लेटर लिहिलेलं. हे ऐकताच मेघाला प्रचंड आनंद झाला आणि तिने पुन्हा तिला कडकडून मिठी मारली. काही क्षणात मेघाने स्वतःला सावरले. जियाला किंचित दूर करून तिच्याकडे डोळे भरून पाहिले. काय झालं? का रडतेस? जियाचे पाणावलेले डोळे पाहून मेघालाही गहिवरून आले. काय नाही ग, असंच. खूप वेळ शोधलं तुला, कुठे होती तू? जियाने तसेच हाताने डोळे पुसले. ये इकडे. कोपऱ्यातील बेंचवर दोघीही बसल्या. अजूनही एकमेकींना न्याहाळणे सुरू होते. आर्या कुठे आहे ग? ती ऑडिटोरियममध्ये गेली आहे माझ्या डॅडसोबत. हे बघ, हे तुझ्यासाठी, असे म्हणत बॅगमधून कुकीजचा डब्बा उघडला आणि स्वतःच्या हातानेच मेघाला भरवली. कुरकुरीत कुकी खाऊन मेघाचे डोळे आनंदले. मस्तच बनवली ग, अगदी तुझ्यासारखीच गोड गोड, बच्चा तो माझा, असं म्हणत ओंजळीत तिचा चेहरा धरला आणि गालावर पापी दिली. जियाने डब्बा पुन्हा बॅगमध्ये ठेवला. दोघीही पुढे काही बोलणार तोवर टीचरने सर्वांना ऑडिटोरियममध्ये जाण्यास सांगितले. ऑडिटोरियमला पोहोचेपर्यंत जियाने मेघाचा हात घट्ट धरून ठेवलेला.
किती छान आहे मेघा आंटी, मी इमॅजिन केलेले तशीच. साडी, लांब वेणी, कानात क्यूटसे मोत्याचे इयररिंग्स, हातात वॉच आणि खळी पण पडते गालावर हसताना. अँड डोळे सुंदर, लाईट ब्राऊन, हात किती मऊमऊ आहेत. माझ्या चेहऱ्यावरून प्रेमाने फिरवले. तिने मिठी मारली तर वाटलं सोडूच नाही तिला, अशीच घट्ट पकडून कायम जवळ ठेवावी. मला बच्चा म्हणाली, आवडलं मला. पण मला असं का वाटतंय की मी मेघा आंटीला कुठेतरी पाहिलंय? दोघीही अधूनमधून एकमेकींकडे पाहत होत्या. आनंदच इतका काय बोलावं सुचत नव्हतं. गोड आहे जिया. तिच्या त्या घट्ट मिठीतच तिने खूप काही जाणवून दिलं. हळवी तर आहेच. किती शोधलं मी तुला, पटकन बोलून गेली. किती अर्थपूर्ण शब्द वाटले. आणि डोळ्यातील पाणी आत्ताही माझ्याकडे बघून हळूच हसते आहे. ऑडिटोरियममध्ये पोहोचल्या तेव्हा हॉल पूर्ण भरत आलेला. नाटकाचे थिएटर असावे असे भव्य ऑडिटोरियम होते. 400-500 माणसांची गर्दी असावी. ग्रेड 6वी, 7वी आणि 8वीचे पॅरेंट्स आणि स्टुडंट्स. जागा पकडण्यासाठी गडबड गोंधळ सुरू होता. मेघा गोंधळून आर्याला शोधत होती. 5व्या रांगेतील कोपऱ्यातील 2 जागा रिकाम्या दिसल्या. आंटी, आत्ता इथे बस. सर्वजण बसल्यावर we will try to find Arya and dad. Don't worry, ती माझ्या डॅडसोबतच होती. मी त्यांना स्टेअरकेसवरून इकडे येताना पाहिले. जियाही तिच्या शेजारी बसलीच. Attention everyone, please sit down quickly. आम्हाला कार्यक्रम सुरू करायचा आहे. स्टेजवरून मॅमचा आवाज ऑडिटोरियममध्ये घुमला. त्या आमच्या सायली मॅम आहेत, इंग्लिश टीचर. जिया स्टेजवर वावरणाऱ्या एकेका मॅमची ओळख लांबूनच मेघाला करून देत होती. पालक आणि स्टुडंट्स आता नीट जागेवर बसलेले आणि जियाने हळूच उठून पाठी पुढे पाहत आर्याला शोधायचा प्रयत्न केला. 5व्याच रांगेत मधल्या सीटवर आर्या आणि तिचे डॅड तिला दिसले. हात हलवतच आम्ही इथे आहोत असे सांगितले. मेघानेही वाकून पाहिले. आर्याने तिला हात हलवून हाय केले, पण तिच्या जवळ बसलेली व्यक्ती मोबाईलवर मेसेज टाईप करण्यात बिझी वाटली. मेघा सोड, असे वाकून बघू नको, नंतर ओळख होईलच. मागे टेकून बसली अन जियाने तिचा हात पुन्हा धरून ठेवला. फोन सायलेंटवर टाकल्यावर राजीवने पुन्हा एकदा चेअरच्या मागे डोके करत जियासोबत बसलेल्या मिसेस अय्यरना पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्या तोंड फिरवून जियाशी गप्पा करण्यात बिझी दिसल्या. थोडे पुढे वाकूनही पाहिले, पण चेहरा दिसेना.
Rajiv, leave it. नंतर भेटायचेच आहे. आर्या सोबत आहे, असे बघणे योग्य नाही. तोही स्टेजवरील शिक्षकांच्या समर कॅम्पविषयीच्या सूचना अन माहिती ऐकू लागला. मधूनच आर्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहत, समर कॅम्प, आर्या मॅडम खुश आहेत, जियाला पाठवावेच लागणार आहे. समर कॅम्पच्या माहितीनंतर डिबेटचे अवॉर्ड्स देण्यात सुरुवात झाली. आधी आठवी, मग सातवी आणि त्यानंतर सहावीची बक्षिसे अनाऊन्स झाली. Grade 6 third place for debate goes to Jiya and Arya from grade 6A. टीचरच्या अनाऊन्समेंटनंतर जिया अन आर्या उठल्या. जियाने पुन्हा एकदा मेघाला मिठी मारली. हात हलवून डॅडला हाय केले. आर्याही तोवर तिथे पोहोचलीच अन दोघीही हातात हात घालून स्टेजकडे निघाल्या. मेघाने जोरात हुर्रे, वेल डन असे ओरडत चिअरअप केले तसे बरेच पेरेंट्सनी वळून तिच्याकडे आश्चर्याने पाहिले. या लोकांना काय झाले? अरे मला ओरडून आनंद व्यक्त करायचा आहे. थर्ड प्लेस मिळाला आहे. मेघाने सर्वांकडे दुर्लक्ष करत पुन्हा एकदा ओरडून घेतले. राजीव शांतपणे टाळ्या वाजवत पुन्हा मान मागे करून ओरडणाऱ्या मिसेस अय्यरना पाहण्याच्या प्रयत्नात, पण चेहरा दिसेना. Mrs Iyer, why is she shouting? एवढे ओरडण्यासारखे काय आहे? जरा जास्तच एक्सायटेड आहेत. Jiya, Arya, wait here. प्रिन्सिपलने award दिल्यानंतर दोघींना स्टेजवरच थांबवले. पेरेंट्स, एक स्पेशल अनाऊन्समेंट आहे. शाळा एक नवीन उपक्रम सुरू करत आहे. Be my buddy. Buddy, friend, companion काहीही म्हणू शकता. आता हा उपक्रम का? तर because of Jiya and Arya. Me mike त्यांनाच देते, त्याच सांगतील what is this program. Megha आणि राजीव थक्क होऊन ऐकत होते. हाय, मी आर्या आणि मी जिया. माईक आळीपाळीने एकमेकींसमोर धरत त्या बोलत होत्या. And we are buddies, best friends. First डेला मी स्कूलमध्ये न्यू होते, सो मला कुणीच फ्रेंड्स नव्हते. आणि मी स्कूलमध्ये गेले 6 वर्ष आहे, तरी मला कुणी फ्रेंड्स नव्हते. Sad, right? But I met Jiya आणि मला आर्या मिळाली. डे वनपासून आम्ही फ्रेंड्स झालो. एकमेकांसोबत राहून खूप काही शिकलो. Sports, art, study. And then we decided की अशीच आपण स्कूलमधील इतर मुलांचीही हेल्प करू शकतो. So be my buddy is a program जिथे आम्ही स्टडी, आर्ट, स्पोर्ट्स या विषयात हेल्प करण्याचे ठरवले आहे. How it will work? आमचा बी माय बडीचा ग्रुप आहे, त्यात साधारण 20-25 स्टुडंट्स आहेत.
आमच्या या ग्रुपमध्ये विहान आहे, chess champion. He can teach chess. Ayushi knows origami, ती मुलांना ते शिकवू शकते. Rishon is ready to teach skating. Mishti आमची रुबिक्स क्यूब एक्सपर्ट आहे, ती ते शिकवणार आहे. सो आजपर्यंत आमच्याकडे 25 व्हॉलेंटियर्स आहेत ज्यांना अशा वेगवेगळ्या आर्ट किंवा स्पोर्ट्स येतात and they are ready to help you. And स्टडीजमध्ये help करण्यासाठी आम्ही तयार आहोत. स्कूल अँड सब्जेक्ट टॉपर्सही आपल्या ग्रुपमध्ये आहेत, ते मदत करतील. So with us you will get study buddy, art buddy, sports buddy. I request जास्तीत जास्त मुलांनी आमचा हा प्रोग्रॅम जॉईन करा. हा व्हॉलेंटरी प्रोग्रॅम आहे, सो नो फीज. फक्त आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आवडीचा विषय निवडा and you will get buddy who will help you. एकमेकांना हेल्प करत आपण नवीन काहीतरी शिकू शकतो आणि छान फ्रेंड्सही बनू शकतो. That's all. Thanks for listening. Megha भारावून त्या दोघींचा शब्दनशब्द ऐकत होती. चेहऱ्यावर आनंद आणि समाधान ओसंडून वाहत होते. हे सर्व कधी केले या दोघींनी? मला आर्या काहीच बोलली नाही. किती सुंदर कल्पना आहे, बी माय बडी. सायली मॅमनी त्यांच्याकडून माईक घेतला. ही कल्पना या दोघींनी सहजच माझ्याशी डिस्कस केली आमच्या डिबेट कॉम्पिटिशनच्या दरम्यान. आधी मला वाटले या दोघीच आहेत आणि कोणतीही कल्पना सत्यात येण्यासाठी आणि सक्सेसफुल होण्यासाठी ॲक्शन प्लॅन हवा. Then मी जिया आणि आर्यालाच तो ॲक्शन प्लॅन बनवायला सांगितला. कम्प्युटर लॅबमध्ये बसून तो त्यांनी बनवला. व्हॉलेंटियर्सही हवे होते, तेही या दोघींनीच केले. सर्वांशी बोलून त्यांना प्रोग्रॅमबद्दल महत्त्व पटवून दिले. आम्ही हा प्रोग्रॅम प्रिन्सिपल मॅमसमोर मंगळवारी प्रेझेंट केला अँड we got approval. माझी जिया आणि आर्या, न्यू आयडिया, प्रेझेंटेशन, हे कधी आणि कसे? राजीव थक्क होऊन ऐकत होता. सुरुवातीला हा प्रोग्रॅम जूनमध्ये सुरू व्हावा असे आम्ही ठरवलेले, पण कालच समर कॅम्पविषयी झालेल्या सर्व टीचर्सच्या मीटिंगमध्ये असे ठरवण्यात आले की या प्रोग्रॅमची सुरुवात समर कॅम्पपासूनच करूया. सो समर कॅम्पच्या 4 तासांच्या वेळातील 1 तास आम्ही बी माय बडी या ग्रुपला देण्याचे ठरवले आहे. सर्व व्हॉलेंटियर्सची नावे आणि इतर सर्व माहिती स्कूल वेबसाईट आणि नोटीस बोर्डवर आहे. ईमेल्सनेही सर्व पालकांना इन्फॉर्म केलेले आहे. I personally feel कधीकधी टीचरकडून एखादी गोष्ट शिकण्यापेक्षा आपल्या फ्रेंडकडून शिकण्यात एक वेगळीच मजा असते आणि आनंदही. So see you all in summer camp. टीचरच्या या सांगण्यावर आनंदातच जिया आणि आर्याने एकमेकींना स्टेजवरच घट्ट मिठी मारली. आजचा हा कार्यक्रम आम्ही इथेच संपवतो. वेकेशन एन्जॉय करा. समर कॅम्पमध्ये भेटूया.
कार्यक्रम संपला. पालकांची आणि मुलांची ऑडिटोरियम बाहेर पडण्याची घाई. मेघा स्टेजकडे जाण्याचा प्रयत्न करत होती, पण गर्दीच्या सोबत तिलाही ऑडिटोरियम बाहेर पडावे लागले. थोडे लांब उभे राहत आतून बाहेर येणाऱ्या मुलांमध्ये ती जिया आणि आर्याला शोधत होती. जिया आणि आर्या नाचतच स्टेजखाली उतरल्या आणि राजीवने त्यांना पकडले. आर्या हात सोडवत मम्माला शोधण्यासाठी बाहेर पळाली. बाहेर उभ्या असलेल्या मेघाचे लक्ष मनप्रीत सिंग यांच्याकडे गेले. त्वरित तिच्याजवळ जात तिने माफी मागितली. झालेला घोळ नीट समजावून सांगितला. मी 6A मधील जियाबद्दल बोलत होते आणि नावाचा गोंधळ झाला हे समजावताच मिस्टर सिंग म्हणाले, कोई गल नहीं भाभीजी, हो जाता है कभी कभी, असे म्हणत आभार मानत घरी निघून गेले. मेघाच्या जवळ आलेल्या आर्याने जोरात हाक मारली, राजीव अंकल, जिया, इकडे या. मेघाची ऑडिटोरियमच्या दाराकडे पाठ आणि आर्याच्या तोंडचे नाव ऐकून स्तब्ध झाली. आपण नक्की काय नाव ऐकले हे समजेना. राजीव? मेघा आंटी, असे म्हणत जियाही राजीवचा हात सोडवत पुढे धावली आणि जियाने उच्चारलेले नाव ऐकून त्याची पावले वाटेतच थबकली. मेघा? मेघा श्वास रोखूनच उभी. पटकन वळून बघण्याची हिंमत होईना. तरीही शेवटी एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूहळू वळत ऑडिटोरियमकडे पाहिले. तिच्या त्या सावकाश वळण्यातील किंचितशी भीती आणि खूप सारी उत्सुकताही त्याला जाणवली. राजीव तिच्याकडे एकटक पाहत उभा होता. आश्चर्यचकित भाव चेहऱ्यावर दोघांच्याही. अनेक प्रश्न डोळ्यात दोघांच्याही. मेघा, मेघा जोशी, मिसेस अय्यर, मेघा आर्याची मॉम, म्हणजे आयु हीच आर्या. राजीवजी, राजीव मेहरा, जियाचे डॅड, म्हणजे जियाचे नाव जिया मेहरा. मेघाचा हात सोडवून पळालेल्या आर्याचा हात राजीवच्या हातात आणि राजीवकडून धावत आलेली जिया मेघाच्या मिठीत. मेघा अन राजीव अजूनही तसेच त्याच ठिकाणी उभे, कुणी पुढे पाऊल टाकावे या गोंधळात. पण आता त्यांच्या डोळ्यातील प्रश्नांची जागा आनंदाने घेतली. ओठांच्या कडा रुंदावत ओळखीचे हसू चेहऱ्यावर आलेच आणि तो सावकाश एक एक पाऊल टाकत तिच्या दिशेने चालू लागला. आर्या त्याच्याशी बोलत होती. तिच्याकडे बघून हसत, मध्येच समोर मेघाकडे बघत. अनबिलिव्हेबल! मेघा आज इथे भेटतील असा विचारही केला नाही. I am not dreaming, right? माझ्या जियाची लाडकी आंटी मेघा आहे.
जियाच्या प्रश्नांना उत्तरे देत मेघाही हळूच राजीवकडे पाहत होती. राजीव असे अचानक माझ्यासमोर, मला काहीच सुचत नाहीये. गेले महिनाभर ज्या व्यक्तीचे गोडवे मी आर्याकडून ऐकत आहे ते तिचे फेवरेट अंकल राजीव आहेत. राजीव अन आर्या आता मेघा अन जियाच्या समोर उभे. चौघांच्याही चेहऱ्यावर भेटल्याचा आनंद. जियाने आर्याच्या कानात काहीतरी सांगितले. आम्ही 5 मिनिटात येतो असे म्हणून दोघी पळून गेल्या. अन आजूबाजूला मुलांच्या पालकांच्या गोंधळात आता राजीव आणि मेघा दोघेच. ओळखीचे असूनही अनोळख्यासारखे. काय बोलावे, कुठून सुरुवात करावी? आजूबाजूच्या कोलाहलातही दोघात गूढ अशी शांतता. हॅलो मिस जोशी. राजीवनेच चेहऱ्यावर प्रसन्न हसू खेळवत शांतता भंग केली. Hello mister Mehra. अजूनही गोंधळलेले हसू मेघाच्या चेहऱ्यावर. मला इथे असे बघून you might be shocked. त्याच्या आवाजात मिश्किलता होती. हो, मला कधीच वाटले नाही की आपण इथे असे भेटू. अगदी शॉक नाही, पण it's a surprise. Megha हातातल्या घड्याळाशी खेळत होती. Megha, I hope it's a pleasant surprise. Rajiv, me confuse तर आहेच, पण बरीच अशी खुशही आहे. मिस जोशी, माझे डॅड म्हणतात, we don't meet people by accident, there is always a reason. हाताची घडी घालून तिच्याकडे एकटक पाहत त्याचे हेतुपूर्वक उच्चारलेले शब्द. तिच्या अलगद उचललेल्या पापण्या, त्याच्या डोळ्यातील शांत भाव आणि तिच्या डोळ्यात अगणित प्रश्न. रिझन? तिच्या ओठातून अस्फुट शब्द अन दुरूनच आवाज आले, मम्मा, डॅड. हातात समर कॅम्पचे फॉर्म्स हलवत त्यांच्याकडे धावत येणाऱ्या आर्या अन Jiya. Yes miss Joshi, reason. राजीवने एकवार तिच्याकडे पाहत दोन्ही मुलींकडे पाहून हात हलवला. Megha, now I believe, yes, there is a reason. You, me, Jiya, Arya, destined to meet. अन मेघाही आता त्या दिशेने पाहू लागली. राजीवच्या गूढ शब्दांचा अर्थ शोधण्याचा तिचा प्रयत्न. जिया आर्याच्या आनंदात.